बी नाही, बाजारी आंबाडे येते ना घाटी, तो आंबाड्याचा ह्या जात सगळे धरले.
हां हां हां. ह्या जा ही हा. होय रे, आंबाडे धरले ते बघा. मग हे आता काढायचे कधी? ह्या अजून नाही ना तसं धराक चालू झाला. हे जे वाफे केलेले दिसतात ना आणि मध्ये लागवड केलेली आहे भेंड्याचे आहेत सगळे. हे पूर्ण कोपरो आहे भेंड्याचो. हे बापल्याचो इलो रॉकी. काय रे, काय झाला? काय झाला? ह्या पण आणि ह्या पण, ह्या दोघं दोन्ही ना शेतकऱ्यांचे महत्त्वाचे वस्तू असत. म्हणजे वरती कृष्णान शिरो केला ना.
मी तुझी चाय पिली. चाय होती, तुझी चाय पिली.
ए चहा नको माका, नको चहा.
पंजा नाही बरा आला काय.
<laughs> कामगार संघटना चालली पपल्याच्या कामाक. Malvani Viran Bazaar चॅनलमध्ये तुमचं खूप खूप आणि मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आजचो जो व्हिडिओ असा थोडंसं इंटरेस्टिंग असा. ह्याच्या अगोदर पण व्हिडिओ पडले आहेत बरेचसे, सड्यावरचे व्हिडिओ आहेत आपल्या, म्हणजे कोकणातील जीवनशैली किंवा असे काय काय बरेच टायटल आहेत जे तुम्ही चॅनलवर जाऊन बघू शकतास. आणि मी आता असे ना मागे ऋषीच्या घरी, जर बऱ्याच जणांना माहिती आहे, म्हणजे मी जेव्हा बाजारात नसते ना तेव्हा हय मिळते मी, कारण बाजारात जर नसले तर मी हयच असते. तर ह्या आपला ऋषीचा घर हा, म्हणजे आपल्या मित्राचा घर. आणि मी आता आज जातलं आहे ना, आज जातलं आहे सड्यावर. सड्यावर तर काय आता पावसाळ्यात सड्यावर वेगवेगळ्या काय काय आपल्याला बघूक मिळतात. जसं मी तुमका लास्ट एका व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे की ती फागला वगैरे मिळतात ती. तर आता ती फागला मिळतील की नाही माहीत नाही, पण आता ना आता तो श्रावण महिना चालू झाला, त्याच्यामुळे वेगवेगळी रानटी फुला वगैरे येतात जी गणपतीच्या माटीएकसुद्धा बांधली जातात, ती हरणा वगैरे जी असतात ती. असे बऱ्याच प्रकारचा काय काय तिकडे सड्यावर बघूक मिळतला. ऑलरेडी तिकडे अण्णा आणि भाई असतलोचा. अजून बघूया आपल्या कोण मिळता काय, आणि तुमका काहीतरी नवीन दाखवण्याचा प्रयत्न मी ह्या व्हिडिओतून करते. व्हिडिओ नक्की बघा. आपल्या चॅनलवर जर कोण नवीन असतील तर सबस्क्राईबचं बटन दाबा आणि कोण रे यो नावाचा इंस्टाग्रामला पेज असा त्याकासुद्धा नक्कीच फॉलो करा. चला व्हिडिओ सुरुवात करूया. या बाजूक वेगवेगळी भाजी केलेली असा, तिकडे हळद असा, त्यानंतर तवशी वगैरे असत, तिकडे पडवळी असत, कारलीसुद्धा असत आणि दोडकी वगैरे असत. इकडे ही कसली तरी झाडं लावली आहेत, ही कसली ती माहीत नाहीत बघा, पण मस्त आहे ती बघा, एक नंबर.
तर अशा प्रकारची वेगवेगळी इकडे झाडा फुला वगैरे लावलेली आहेत ऋषीच्या घराच्या परसबागेत. ही तुळस समोर दिसतात ती. आणि ह्या ना ह्या मातीचा घर पूर्ण. सगळे मित्र मित्र आम्ही इकडेच असतो रात्रीचे माझ्या घरात. हे बघा, हे आमचो अड्डो. ही जी नारळाची पोपळीची सगळी झाडं दिसतात ना, रघु काकाची आहे ती. ह्या रघु काकाचा घर हा, ह्या नवीन घरा, ह्या जुना घर असा. ही सगळी झाडा रघु काकाची. आणि समोरच आपल्याला दिसता बघा नारायण मंदिर. तर साडेसतरा खेड्याचे अधिपती श्रीदेव नारायण त्यांचा मालवणमधला मंदिर असा ह्या इकडे दिसता आपल्या समोरचा. तिथूनच पुढे वाट इली जी ऋषीच्या घराकडे इकडे, हे बघा समोर. आणि यासाठी गांगोकडे रस्तो गेलो, म्हणजे भटवाडीतलो रस्तो असा मालवणमधलो. इथून ह्या ऋषीचा घर आपल्या समोर दिसतं आता. आणि ह्यो रस्तो गेलो तो सड्याक गेलो. चला आता आपण जाऊया सड्याक. ए चल जाऊया. ऋषीचो कुत्रो रॉकी जो आपल्याबरोबर सड्यावर येताना कायम असता, तर बाकी कधी जायत नाही तो. तर ही पिवळी पिवळी तुमका ही बघा फुला दिसतात ना सगळी हरणाची फुलं आहेत. ही गणपतीच्या माटी एक लावसाठी ही समोर दिसतात ती. आणि काय कांगला बिंगला काय इकडे नाही ना?
सरवडा चल.
होय, ती पांढरी फुलं येतात तिथना. शरवाडा आपलं सोनू दादा डोरा घेऊन इलो वरती आणि बरोबर ही गँग आहे सगळी.
गँग मोठी आहे बाबा माझी.
माहिती का रॉकी ही त्यांका आज पहिल्यांदा इलो, एकटोच इलो ना. चल
माहिती भले ना असंच गेलंस ना ते सरवडत ते एक बाजू चांगलं त्या त्यांना तसं तिकडे गेलं.
बघते ढोरांच्या गळ्यातले घंटा बघा मस्त वाटतात ना ऐकाक. ह्या सड्यावर ना इल्यानंतर माका कशाक फ्रेश वाटतं एकदम. तर इकडे एकदम हवा ना, खेळती हवा पूर्ण. दुसरी गोष्ट म्हणजे इकडे ना आता सोल्याची फुलं मी तुमका दाखवतोय जी सफेद सफेद आहेत. त्यानंतर ही जी आजूबाजूक दिसतात आपल्याला ती हरणा पिवळी पिवळी आणि गुलाबी कलरची सुद्धा एक ना रानटी फुलं छोटी छोटी येतात गवतावर, तर ती सुद्धा ह्या ठिकाणी असतात. म्हणजे आजूबाजू कसं ना डोळ्यांका सुख देणारं जर दृश्य आहे ना, हिरव्या पूर्ण असं रान, त्यामध्येच ती छोटी छोटी फुला पिवळी फुला, गुलाबी कलरची फुला, पांढरी फुला, अशी वेगवेगळी फुलं असत. तर सोलियाची फुला पण मी तुमका दाखवते. तर ह्या जा डोळ्यांका सुख देणारा दृश्य ना, ह्या तुमका क्वचित तुमका मुंबईसारख्या शहरामध्ये किंवा इतर शहरामध्ये मिळत. आणि ह्या एवढा मोठा पठार ना, बेलाचीवाडी, मजदे, masure, डांगमोडे असे पाच सहा प्रकारचे गाव ते ह्या सड्याक जॉईंट झालेले असत. एवढा मोठा पठार असता. तर तुमका जर त्या त्याची डिटेल्स हवी असत ना, तर तिकडे दीड खंडी बोकडा घेऊन गेलंय पाच गाव पार करून असं काहीतरी एक टायटल असा माझ्याच व्हिडिओचा, जा मी तुमका खाली डिस्क्रिप्शनमध्ये देईन, तर तुम्ही बघा. मी बोकडा घेऊन सुद्धा धनगरांसोबत चरवसाठी बोकडा घेऊन गेलेला आहे, ती सुद्धा व्हिडिओ ह्या सड्यावरचीच असा. तुमका डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक देते, ती बघा. सड्यावर अशी छोटी छोटी डबकी असतात ती बघा. तर ही जी आहेत ना, ही जास्त दिवस पाणी राहता याच्यातला, पाणी जिरत नाही या खाली, म्हणजे खाली काप असल्यामुळे ना ह्या आजूबाजूक तुमका दिसतंय बघा. ह्या काप असल्यामुळे काय होता की ह्या डबक्यांमध्ये पाणी राहता आणि ह्यासाठी इकडे जंगली जे प्राणी आहेत ना, ते इकडे पाणी पिऊसाठी किंवा चिखलात लोळासाठी असे येतात. हे सुद्धा एक मोठं ग्राउंड असा. हे समोर दिसतात आपल्या सफेद सफेद ती सोलियाची फुला. दुसरी गोष्ट म्हणजे ह्या जर तुमका दिसता ना समोर, ह्या काय आहे तुमका माहिती आहे काय? ह्याचं वैशिष्ट्य काय आहे? हे दगड कशासाठी ठेवलेले आहेत असे गोल मांडून एकावर एक एकावर एक? तर हेका ही जी आहे ना, ही गावाची बॉर्डर असता, सीमा गावाची. म्हणजे असंच असंच दगडांचो एक भाग ना पुढे त्या साईडीक असा, तसो त्या साईडीक असा, असो असे लाईनमध्ये ठेवलेले आहेत. म्हणजे ही काय माहिती आहे, ही बॉर्डर आहे, गावाची बॉर्डर, सीमा म्हणतो ना आपण, ती गावाची ही. तर असेच बऱ्याच ठिकाणी ठेवलेले आहेत. इकडनं तुमका दिसत नाही, पुढे तुमका दाखवते मी परत एकदा. तर ह्यो जो आहे ना, ही जी बॉर्डर दिसता, आता त्या साईडीक होतो आपण, ते होतो malvan गावामध्ये. तसेच आता ह्या साईडीक गेलो ना, हे आता आपण इलो मजदे गावामध्ये. असेच पुढे आहेत त्या साईडीक. मग तो झालो गाव masure, त्याच्या पुढे परत डांगमोडे, ह्या साईडीक मांडली गावा ह्यो जो दिसता तो, आणि त्या साईडीक वेरली हा, त्याच्या पुढे डांगमोडे, वेरली असे गाव लाईनमध्ये जॉईंट झालेले आहेत सगळे. तुमका इकडे मोराचो पण आवाज येत असत, मा-, माझ्या कानांक काय येतं इकडे, पण तुमका स्पीकरमधून कवर होईत की नाही काय माहीत नाही माका. वेगवेगळ्या पक्ष्यांचे आवाज इकडे येतात. आणि महत्त्वाचं म्हणजे इकडे लोकवस्ती आहे सड्यावर, आणि वाघाची सुद्धा इकडे डरकाळी कोण व बरेचसे लोक ऐकतात. रात्रीची जेव्हा डरकाळी फोडताना वाघ, त्यावेळी खूप जणांनी ऐकलेली असा. त्यामुळे वाघाची वस्तीसुद्धा ह्या सड्यावर असा. रॉकी रानगावला काय लय पेवत असता. ए रॉकी, हय ये, ये लवकर ये, धावत ये, धावत ये, चू चू चू, ये लवकर ये रॉकी. हे बघा मोराचा आवाज, ह्यो मोराचा आवाज. आता जस्ट इकडनंच गेलो धावत, पण मी थोडं लांब होते त्याच्यामुळे मला तो कव्हर करूक मिळालो नाही कॅमेऱ्यातनं.
ही जी पांढरी फुलं दिसतात ना, ह्यांचं नाव आहे शेरवाडा. ही सुद्धा गणपतीच्या माटी एक बांधतात वरती. जवळ दाखवते मी बघा. तुम्ही बाजारात बघितलं असताल, चतुर्थीच्या अगोदर बाजारांमध्ये माठी बांधूसाठी जी फुलपत्री येतात त्यामध्ये ही सुद्धा असते. ही बघा, ही जी पांढरी पानं दिसतात ना तुमका, हिरवी पानं आणि पांढरी पानं, ही पानं आणि फुला अशी मिक्स आहे ती बघा, वरती वरती आहेत. तर ह्याचं नाव आहे शेरवाडा. भाईन काय आपल्याकडे जाऊन चाय बी पिला ना, मग सकाळीचं किती वाजता येईल?
मी बी आलं. मी तरी आठ साडेसाताक गेलो.
एवढं लवकर
मग.
जाते वरती मांगरात. हे कणग्याचे आहेत ना हे, आणि हे फक्त खूट पुरून ठेवलेले आहेत असेच, वरतीच चढतात.
हम्म. हां, बाकी त्याचा काय विषय येत नाही.
आणि ह्याती ह्याती असं लागली आहेत.
पडवळीला होतो ना. हो,
अच्छा माठ पिया एक नंबर. पडवळी बघा लागली आहेत, केवढी मोठी आहेत ती लांब.
तिकडे लांब
ह्या काढूक झाला ना रे ह्या आता, मग
नाही. ही झाली, ह्या काढून झाला.
म्हणजे पांढरी होतात तेव्हा काढायची.
ह्या काय झालं, पण ह्या बियात ठेवलं.
अरे जमिनीत टेको दिला आता, तरी जवळजवळ पाच फुटाचा लांब आहे बघा.
हो, बियात ठेवलं.
<laughs> हे थोडासाच रावला एवढा, जवळजवळ एक फूटभर रावला खालना. बियाण्याक ठेवलं या.
हम्म.
बियाण्याक ठेवसाठी काय करायचं, काढायचंच नाही,
काढायचा नाही सुरुवातीपासून.
तसंच सुकतला हयच.
चला, पिकला का काढायचं आणि बिया सुकवायची.
पिकला काय? ओके. पडवळी मस्त होती बघा, किती आहेत बघा. हे भोपळ्याचे आहेत वेली आहे बघा. हे जमिनीवरच असतात ना?
जमिनीवरच, मी जमिनीवरच सोडतो.
हां खयचे?
हे आंबाडे, हे बघ, याचा बी नाही. बाजारी आंबाडे येते ना घाटी, तो आंबाड्याचा ह्या जात सगळे धरले.
हां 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 ह्या जा ही या. होय रे, आंबाडे धरले ते बघा. मग हे आता काढायचे कधी? ह्या अजून नाही ना तसं धराक चालू झाला.
गेल्या वर्षीची लागवड आहे.
किती गेल्या वर्षीचे?
गेल्या वर्षी लागवड आहे. एक दोन तीन चार, आठशे रुपये एक झाड बसला.
ह्या
हां,
हा आंबाड्याची झाडं आहेत. आणि तकडे पुढे हे काजी आहेत. आणि ही ह्या आवळ्याचा ना, हे कसला आवळ्याचा?
ह्याचा आवडायचा
साधेच आपले मोठे.
मोठे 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 गावठी ना, ही गावठी वाली.
हां हां वाली.
हे धरले.
ह्यांका पाणी खायचं आहे त्या बावड्यात ना सगळ्यांका?
पावसात हो, पावड्याचं पाणी इथे
बावड्यात हा पाणी किती फुटा ती?
हा जवळजवळ सात आठ फूट आहे.
साठ एक फूट. हा खोल बावडी. आणि ह्या बावड्यासाठी सोलरचा केलेला ना ह्या, म्हणजे हय लाईटीचे पोल अजून येऊक नाहीत.
असा दिली हा.
इले हां इले.
आता पण ह्या सगळ्या पहिला प्लॅन होता.
अच्छा
लाईट यायच्या
मग सोलरवरचा चालू आहे ना?
हा चालू आहे.
खूप खोल अरे. वरती जाळा लावला ते का काहीतरी पडा नाही आतमध्ये म्हणून पतेरं बितेरं. खूप खोला.
दाखवते तसे
ही वेल खायची आ, तुमका जर माहिती असेल तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा. बघूया वळागतास काय
आतमध्ये.
लागली हा बारकी. ही बघा, हे जे वाफे केलेले दिसतात ना आणि मध्ये लागवड केलेली आहे भेंड्याचे आहेत सगळे. हे पूर्ण कोपरो आहे भेंड्याचो. हे बापल्याचो इलो रॉकी. काय रे, काय झाला? काय झाला? काय झाला? दोस्ती झाली दोघांची. काय गप. तर ह्यो समोर दिसता ना, ह्यो बापल्याचो मांगर असा. इकडे बरेच पार्टे झाले आहेत आमचे. मागे पण तुमका मी व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. व्हिडिओ तुम्ही चॅनलला जर गेलास तर इकडे तुमका खूप जुने लॉकडाऊनमधले सुद्धा आठवणी आहेत. इकडेच असायचे आम्ही सड्यावर. इकडे कोणाचं काय ना कसलो रोग ना कसलो आजार. इकडे आम्ही खूप दिवस असेच मजेत घालवलो. त्यासाठी एक छोटासा धरण असा म्हणजे बांध असा, जिकडे पाणी साठता. आणि आजूबाजूक ही बघा ही फुला वगैरे सगळं आणि एकदम फ्रेश एअर, हवा एकदम फ्रेश, खेळती हवा. हे बघा तिकडे गुरा चरतात.
हा.
ह्या ज्या कांबळा आणि काठी आहे ना, ह्या शेतकरी लोकांचा महत्त्वाचा एक म्हणजे दोन्ही ही ह्या पण आणि ह्या पण ह्या दोघं दोन्ही ना शेतकऱ्यांचे महत्त्वाचे वस्तू असत. म्हणजे वरती आता अण्णा भाई आणि ढोरा घेऊन येताना काठी पण घेऊन येतात आणि कांबळा पण ह्याच्या मागे दिसता ना. आता मी आता असे बापल्याच्या मांगराकडे आणि हे कांबळा ना ह्या तिन्ही ऋतूमध्ये ह्याचो वापर होऊ शकता, यूज होऊ शकता. म्हणजे ऊन पण लागायचा नाही, थंडीत थंडी पण लागायची नाही आणि पावसात एक थेंबसुद्धा ह्या कांबळ्यामध्ये पाणी येत नाही. आता ही जी कांबळी इमळी आहेत ना ही जवळजवळ संपल्याच जमा होत आयुष्य यांचा. जुने लोक सगळे वापरीत, पण आता ठराविक लोकांकडेच ही कांबळी तुमका दिसतात, जी बनवचे पण बंद केल्यानी आहेत. मी बऱ्याचशा बाजारांमध्ये पावसाच्या आधीच्या बाजारांमध्ये दाखवलं आहे कांबळी खंय खंय येतात ती. त्यातलं एक होडावड्याचो बाजार हा, त्यानंतर अजून कुठचो तरी हा एक बाजार, असे दोन तीन बाजार दाखवले. आमच्या बाजारात सुद्धा विरणीच्या अजूनही कांबळी विकूक येतात, पण त्यांची पिढी संपल्यानंतर ही कांबळी पण तुमका दिसताना कठीण आहेत.
एका मगाशी फोटो काढू का मी बाहेर काढलेलो. ये चल लवकर ये आतमध्ये. तो फिरान फिरान इलो आता एकटो जाणार त्याच्यामुळे आ- आरडता. चल
ये ये ये
गेलो. कृष्णाने शिरो केला ना.
मी तुझी चाय पिली. चाय होती, तुझी चाय पिली.
ए चहा नको माका, नको चहा.
किती
ह्यो शिरो खातोय मी, मस्त हा शिरो. बघूया आता खाऊया. हा
तुझी चाय मी तोंडाक लावली.
असं नाही.
ह्याची ह्याची साईज ना कमी आहे बघा. हाईट जवळजवळ पाच फुटाची हाईट आहे छपराची.
पावसात वारा.
हां, त्याचं कारण असा की इकडे हे पूर्ण माळरान असा ना, त्याच्यामुळे इकडे पावसात जर वारं इलो, जोराचा वादळ वगैरे इला तर ह्या छपराच्या आतमध्ये घुसून पूर्ण छप्पर उडून जाऊ शकता. त्यासाठी ह्याची हाईट जी असता ती कमी असते. ही बघा. आणि बाहेर आहे ना जरा, हय हय, ही बघा, ही बघा, हय रे हय, ही बघा साधारण पाच फुटच हाईट छपराची एवढी. अण्णान दोन्ही हत्यारं आपली घेतले आणि मी माझा हत्यार घेतलंय. चला आता निघतो आम्ही. अण्णा थांबतलं ना तू? आणि तू दुकानात जातलं का ना आता? तर आपलो परतीचो प्रवास चालू झालेलो असा. मी आता ही घाटी उतारतोय हळूहळू. मी चलतच इलेलो आहे, ऋषीच्या घराकडे गाडी लावली आणि तिकडनं चलत इलय. माझ्यासोबत रॉकीसुद्धा होतो. तर ह्यो जो श्रावणमधलो जो सड्यावर तो तुमका मी व्हिडिओ दाखवलाय ना, ह्या दरवर्षीचा माझा इकडे येणं असाच. मध्ये मध्ये तर मी येतच असते. काल रात्रीसुद्धा इलेलं आहे बापल्याच्या मांगराकडे. पण श्रावण महिन्यात इल्यानंतर तुमका मी आता दाखवलंय ना, ह्या सगळा बघूक मिळता. या वर्षात ना एकदाच असता. परत तुमका उन्हाळ्यात किंवा हे जे दिवस जातील ना पुढे पुढे तुमका परत थंडीचो मोसम येतलो, मग तिकडे धुक्या धुक्या दिसतला, पण ही जी फुलं वगैरे आहेत ती दिसायची नाही. तर अशा टाईपचा ह्या जा कोकणातला नेचर असा ना, म्हणजे जे जे ऋतू अनुभवूक मिळतात तुमका, नक्कीच तुम्ही अनुभवा. तुम्ही जर इकडे इलास तरी इकडे तुमका मी पण सडो फिरवीन. जर तुमका कोणाक येवची येवचा जर असं वाटला ना तर तुम्ही नक्की कळवा, मी तुमका पूर्ण सडो फिरवीन. एवढी तुमका मजा येतली ना, खूप म्हणजे खूप धमाल येतली या. तर व्हिडिओ तुमका कसं वाटलं नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि ह्या ज्या मी टी शर्ट घातलं आहे ना, अशा टाईपची तुमका मालवणी स्लोगनवाले टी शर्ट जर हवी असतील तर वस्त्रकला पेजवर, इंस्टाग्रामच्या पेजवर तुम्ही जाऊन डिझाईन बघू शकतास. तुमच्या साईजमध्ये घर बसल्या तुम्ही ऑर्डर करू शकतास. ऑल ओव्हर इंडियामध्ये फ्री होम डिलिव्हरी असा. तर परत एकदा लवकरच नवीन व्हिडिओमध्ये भेटू. तोपर्यंत आपल्या चॅनलवर जर कोण नवीन असतील तर सबस्क्राईबचा बटन नक्की दाबा आणि कोण रेयो नावाचा इंस्टाग्रामला पेज असा त्याकासुद्धा नक्कीच फॉलो करा. लवकरच नवीन व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत बाय बाय.